हां, सांगा ना.
जागा जाहीर झालेल्या आहेत. narayan rane यांना महायुतीचे उमेदवार म्हणून घोषित केले आहे. उदय सामंतांनी सुद्धा थोड्या वेळापूर्वी चर्चा केली, त्यांनी सुद्धा माघार घेतली.
एक गोष्ट अशी आहे की आमची प्रेस खरं तर अकरा वाजता होणार होती, आपल्याला माहिती आहे. हे जाहीर करायचं होतं उदय सामंतजींना, कारण kiran samant हे सुद्धा इच्छुक होते आणि मी स्वतःसुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांकडेही बोललेलो होतो की त्यांनी थेट किरण सामंतांशी बोलावं, कारण भाऊ भाऊ हे नातं वेगळं असतं. त्याप्रमाणे उपमुख्यमंत्री महोदय बोलले, मुख्यमंत्री महोदय बोलले, दिल्लीतले काही ज्येष्ठ नेते बोलले आणि kiran samant साहेबांचं पुढचं जे राजकीय वाटचाल आहे याच्या संदर्भात सुद्धा दोन्ही पक्षांनी त्यांना ॲश्युअर केलेलं आहे की त्यांचं राजकीय पुढचं जे काही वाटचाल असेल त्याच्या संदर्भात दोन्ही पक्ष हे खंबीरपणे त्यांच्याबरोबर उभे आहेत. शेवटी राणे साहेबांचं ज्येष्ठत्व आणि नेतृत्व लक्षात घेता ते केंद्रीय मंत्री आहेत. सर्वच केंद्रीय मंत्र्यांनी थेट लोकसभेच्या निवडणुका लढवाव्या ही आदरणीय मोदी साहेबांची भूमिका आहे. त्याप्रमाणे अनेक लोक जे राज्यसभेचे मंत्री होते आज लोकसभेला उभे राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे uday samantजी आणि किरण सामंतजींनी आपला पाठिंबा हा राणे साहेबांना जाहीर केलेला आहे आणि राणे साहेबांचं नावसुद्धा जाहीर झालं.
सुशांत, एक एक मिनिट.
आणि आश्वासन हे पदाच्या संदर्भात नसतं. बघा, एखाद्या वेळेला kiran samant कधी राजकारणामध्ये येतील हे कोणा कोणी विचार सुद्धा केलेला नव्हता, कारण ते स्वतः मोठा व्यावसायिक आहेत, व्यवसाय बघत होते. त्यांनी एकदा इच्छा जाहीर केली की आपल्याला राजकारणात यायचं आहे, तर शेवटी पक्षाने सपोर्ट करायला लागतो आणि आमच्या महायुतीने सपोर्ट करायला लागेल. आमच्या महायुतीच्या तिन्ही पक्षांचा, अगदी अजितदादांची सुद्धा चर्चा झालेली आहे आणि सर्वांनीच सांगितलेलं आहे की त्यांना पुढच्या काळामध्ये व्यवस्थित राजकारणामध्ये डेव्हलप करणं ही तिन्ही पक्षाची आणि आमच्या आर पी आयची सुद्धा जबाबदारी आहे. मी आता तीन पक्षाचं म्हणत होतो कारण आर पी I आणि एक घट्ट नातं आहे आणि स्वतः आठवले साहेब त्याच्यामध्ये दर दोन दिवसांनी आपल्याला सांगत जातो.
कोकणातील एका जागेचा तिढा सुटलेला आहे. आणखी दोन जागा राहिल्या. न्याय असेल आणि पारदर्शी त्या जागा
हे बघा, जागा जाहीर करणं हे अधिकार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचे आहेत, ते एकत्र येऊन जागा जाहीर करतील. परंतु इच्छुक जे उमेदवार होते त्यांची समजूत काढणे हा एक निवडणुकीचा भाग असतो. त्याच्यामुळे जागा जरी अनाऊन्स करायला वेळ होत असतील तरी हे अनाऊन्समेंट जसं आता uday samantनी स्वतः प्रेस घेतली आणि सांगितलं, त्याचप्रमाणे या जागांच्या संदर्भात सुद्धा इतर जे इच्छुक उमेदवार असतील ते स्वतः प्रेस करून, कारण आमची महायुती भक्कम आहे, अजून आमचे उमेदवारच जाहीर झाले नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी तुम्हाला फिगर्स दिसतात की एवढ्या लोकांचा पाठिंबा, एवढ्या लोकांचा पाठिंबा, कारण आमच्या अजून प्रचारच सुरुवात झालेली नाही आहे. आमचा ज्या दिवशी प्रचार, तुम्हाला एक साधं उदाहरण देतो मी बारामतीमधलं, बारामतीमधल्या मी मुलाखती बघत होतो आणि तिथले शेतकरी सांगत होते की दुधाच्या रेटच्या संदर्भात अजितदादांनी काय सांग केलं नाही म्हणून. पण अजितदादांनी ते पैसे मंजूर केले मुख्य आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी, आणि ते पैसे थेट शेतकऱ्याच्या अकाउंटला जातात. आता शेतकरी असतो त्याला हे अकाउंट कळत नाही की हे पैसे कशासाठी आलेले आहेत, कारण त्यांच्या अकाउंटला नेहमी सोसायटीकडून बिल येतच असतं, ते त्याच्यामधलं ते गृहीत धरतात. म्हणून आमच्या लक्षात आलं की आपण एवढे प्रचंड पैसे दुधासाठी दिले परंतु शेतकऱ्याला माहितीच नाही. आपण प्रचंड पैसे कांद्यासाठी दिले परंतु शेतकऱ्याला माहितीच नाही आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेला त्यांची रिॲक्शन घेणार त्याला त्यांना माहितीच नाही की त्यांच्या अकाउंटला हे जमा झालेले पैसे हे दुधाच्या फरकासाठी शासनाने पाठवलेले आहेत किंवा दुसरे पैसे झालेले जमा हे पूर्वीच्या काळामध्ये कसं हे चेक वाटले जायचे, त्याच्यामुळे लोकांना कळायचं. आता डीबीटीने पैसे जातात, एका दिवसात सगळ्यांना पैसे जातात, पण त्यांनाच कळत नाही की हे सरकारने आपल्याला मदत केलेली आहे.
जागा वाटपाच्या संदर्भात शिवसेना बॅकफुटला गेली असं तुला वाटतं का?
बॅकफुटला का जाणार? बघा, कोकणामध्ये सहा जागा आहेत. असं आहे का की भाजपला सुद्धा त्याच्यामध्ये जागा मिळाल्याच पाहिजे, राष्ट्रवादीला सुद्धा जागा मिळाल्याच पाहिजे. मग ही भूमिका ज्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब घेतात त्यावेळेला ते बॅकफुटवर झाले गेले असा अर्थ काढण्याचा काही गरजच नाही. कारण कोकणामध्ये जिल्हे कुठले कुठले येतात तुम्हाला माहिती आहे, म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई आणि पालघर हे जिल्हे येतात. त्यामुळे मुंबई जरी तुम्ही वेगळं काढलं, कारण मुंबई मोठा प्रदेश आहे आणि त्याच्यामध्ये जादा सीट आहे, तरी पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग त्याच्यामध्ये बॅलन्स हा करायला लागतो.